वाटाणा असं आणि हे जरासं दाब. उन्हाळ्यात त्यागी, पावसाळा रोगी आणि हिवाळा का नाही भोगी असतोय, म्हणून पूर्वीच्या लोकांनी बघा भोगीचे सण असं ह्या दिवसात केलेला आहे, है का नाही? का तर सगळ्या भाजीपाला, शेंगा, सगळ्या प्रकार भाजीचं मिळतात, म्हणून ह्या दिवसात का नाही भोगीचा सण केला. भोगी सण का नाही शेती संबंधित आहे आणि का तर आपण हे सगळ्या शेतातल्या भाज्या वापरून का नाही भोगीची भाजी आपण तयार करतो. रानभाज्या असून द्यात, पालेभाज्या असून द्यात, शेंग भाज्या असून द्यात, आपल्या पूर्वीच्या लोकांनी बघा ज्या त्या वातावरणाचा विचार करून सण तयार केल्यात, म्हणजे जे आपल्या शरीराला सूट होतंय त्याप्रमाणे त्यांनी सण तयार करून आणि त्याप्रमाणे का नाही ते पदार्थ करायचं ठरवले, म्हणून आपण ही सगळी रूढी पुढं चालवतोय. भोगीच्या भाजीला तूर लागत्या आणि त्यात वल्ली तूर म्हटलं तर का नाही विचारूच नका असा. आता ही जरा बांधाला झाडं लावली होती तुरीची, की आता ह्याला शेंगा आल्या. भोगीच्या भाजीत घालायला का नाही ही देशी वरणा पण लागतो या, म्हणून जरा आता शेंगा लागल्या त्या ही तोडून घेतो की. पावट्याच्या शेंगा थोड्या तोडल्या, आता घेवड्याच्या जरा घेतो. भोगीची भाजी कराय काय रानातनं भाज्या आणल्या, तर जी रानात भाज्या नाही ती बाजारातनं भाज्या आणल्या. भाजीसाठी ही वाटाणा घेतलाय, वांगी आहेत, ही लाल पापडी आहे बघा, हे बघा, ही घेवडा आहे, ही देशी वरणा आहे, ही देशी तुरी आहेत बघा, हे बघा ह्या तुरीच्या शेंगा वल्ल्या, आणि ही देशी चवाळी आहेत, गाजर आहे. आता ही चाकवतची भाजी आहे, ही पालकची आहे, ही कांद्याची पात आहे, कोथिंबीर, ही लाल भोपळा घेतला आहे, लसणाची पात आली नाही अजून शेतात म्हणताना ही लसूण घेतला आहे, ही थोडं शेंगदाणा आहेत. रानमेवा लागतोय म्हणताना ही मी बारीक बोरं घेतल्यात बघा, मोठी मिळाली तर तुकडं करून घातला तरी पण चालतंय. आता सगळ्यात ह्यात महत्वाचं घालायचं म्हणजे हरभऱ्याचं ढाळं लागतंय, हे हरभऱ्याचं ढाळ आहे. भोगीची भाजी मिळून याला का नाही महत्वाचं म्हणजे त्या भोगीच्या भाजीत हे कारळ्याची चटणी घालतात, म्हणून हे कारळ घेतले.
वांगी तेवढी चिरून का नाही पाण्यात टाकायची, काळी पडत्यात म्हणून. भोगीच्या भाजीत कांद्याची पात, लसणाची पात घालतात. लसणाची पात नाही भेटली तर कुड्या घातल्या तर लसणाच्या चालते. कांद्याची पात काय 12 महिने बाजारात असते. पालक आणि मी चाकवत घेतलाय, ह्याच्यात आंबट चुक्का मिळाला तर तुम्ही घातला तर पण चालतंय. काय काय सण असा असतात की जी पदार्थ आहे ती त्यात घालायलाच लागते. असं भोगीच्या भाजीत का नाही ही भोपळा का नाही घालायलाच लागतोय, त्याशिवाय भाजीला चव पण येत नाही. लांबडा भोपळा घालायचा नाही, दुधी भोपळा, ही घाऱ्याचा भोपळा गोल घालायचा. 4-5 फोडी का असं तुम्हाला मिळाल तर घालाच.
आता या भोगीच्या कोरडेशाला का नाही खोबरं आणि शेंगदाणं हे असं बारीक करून वाटून का नाही त्यात घालायचं नाही, त्याची चव जाते मग त्या कोरड्याशाची. भाज्यांची अजिबात चव राहत नाही आणि काय चवीला लागतच नाही, म्हणून घालायचंच नसतं इथे. कोरट्याची चटणी घालायची म्हणजे भाजी मिळून येत्या.
भाज्या सगळ्या निवडून झाल्यात. आता आपण कारळं भाजून घेऊया चटणी करायला. हे बघा, हे कारळं घेतले ते, आता हे सगळं निवडून घेतलंय ते आता भाजून घेऊया. का नाही ह्याच्यात आपल्याला दिसत नाही, पण काळी का नाही असं बारीक खडा माती असत्या, म्हणून का नाही पिठाच्या चाळणीने जरा चाळायचं, म्हणजे खाली रीती बीती असलेली निघून जात. तवा गरम झालाय, हे भाजून घेऊया. ही भाजत आले की चट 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 आवाज येतोय, मग समजायचं की भाजलंय. आता ही भाजलंय बघा कसं चांगलं. ह्याच्यावर का नाही 1 चमचा हळद टाकायची. आमचं लाल कोल्हापूर तिखट 1 चमचा टाकायचा. आता चवीनुसार मीठ टाकूया. 5-6 लसणाच्या पाकळ्या. हो काही अशी पाट्यावर वाटून घ्यायची. आता हे बघा सगळ्या भाज्या निवडून घेतल्यात. आता सगळ्या भाज्या मिक्स करून घेऊया. पापडी आणि गाजर ओतलंय, हे आता घेवडा, हे ओला हरभरा, वटाणा, ही देशी वरणा, शेंगदाणा, चवाळी आणि हे थोडं तुरीचं दाणं, लाल भोपळा, आता वांगे टाकायचे ह्याच्यावर. कांद्याची पात आणि पालेभाज्या नंतर वरण टाकायच्या. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं. हे सगळं मी धुवून घेतलेलं आहे बरं का आधी. 2 पळ्या तेल घालायचं. फोडणीसाठी 1 चमचा मोहरी टाकायची, 1 चमचा जिरं, असा हिंग टाकायचा, ते एक 5-6 पाकळ्या लसूण टाकायचा, कांद्याची पात टाकायची, आता 1 चमचा हळद टाकायची. हे आमचं लाल कोल्हापुरी तिखट 1 पळी टाकायचं. तेलात चटणी चांगली भाजल्या, सगळ्या मिक्स केलेल्या भाज्या टाकायच्या. सगळं मिक्स करून घ्यायचं. हे असं पालेभाज्या थोड्या ह्यात टाकायच्या. भोगीची भाजी केली की नाही थोडं तीळ पण घालतात ह्याच्यात. भाजी थोडी कारळ्याची चटणी टाकायची. ही कारळ्याची चटणी टाकली की नाही भाजी मिळून पण येते आणि चवीला पण चांगली लागते. चवीनुसार मीठ टाकायचं. चवीला थोडासा गूळ टाकायचा. गूळ टाकला का नाही गोडपणानं भाजीला चांगली चव येते. थंडीत बाजारात भरपूर भाज्या येतात, सगळ्या भाज्या येतात, मिक्स भाजी. आपण बघा बाजारात ना आणली की आज एक भाजी करतोय, उद्या करतोय, असं आहे का नाही? आणि असं आधीमध्ये करून खाल्लं तरी पण चालतंय. ही बोरं बारीक चिरून घेतल्यात, ही पण ह्यात टाकायची. जरा लगेच भाजी फोडणी टाकल्या टाकल्या पाणी वतायचं नाही आणि थंड पाणी वतायचं नाही, गरमच वतायचं. हे पूर्ण हलवून घ्यायचं एक 2-3 मिनिटं, मगच पाणी ह्याच्यात वतायचं. आता ह्याच्यात गरम पाणी घालायचं. आता कोथमीर भरपूर ह्याच्यात घालायची. झाकूया ह्याला, म्हणजे शिजतंय चांगलं. आता हे शिजा लागलंय बघा, त्याला काही लय वेळ लागत नाही, काय नाही. अजून थोड्या भाज्या कच्च्या आहेत, 5 मिनिटं शिजवून घ्या. लयच फडफडीत तुम्हाला पाहिजे असलं तर पाणी कमी घाल, असे जरा रबरबीतच ठेवायची. आता ही बघा भाजी कशी चांगली शिजली. आणि या भाजीला लई गद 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 हलवायचं नाही, नाहीतर एकदम काला होतोय. भाजी आता चांगली शिजल्या, उतरून ठेवूया. भोगीची भाजी झाली, आता तीळ लावून बाजरीच्या भाकरी करूया. बाजरीच्या भाकरीला चव याला थोडंसं मीठ टाकायचं. ज्वारीच्या भाकरीला नाही टाकला चालतंय, पण बाजरीच्या भाकरीला टाकायचं. मीठ टाकून बघा बाजरीची भाकरी किती चवीला चांगली लागते. ह्याला गरम पाण्याचं उतवणी घालायचं नाही, थंड पाण्यानंच पीठ मळायचं, का तर बाजरी चिकट असते. नाहीतर तुम्ही उतवणी गरम पाणी घातला तर भाकरी तुम्हाला करायला येणार नाही. भाकरीला का नाही आपण वरण तीळ लावून घ्यायचं असं असं, आणि हे जरा असं दाबायचं म्हणजे आत बसतात. आता ही बघा भोगीची भाजी व्यवस्थित शिजली आणि कशी चांगली झाल्या बघा. हे ना कारळ्याचं कूट घातलं की नाही कोरट्याचं, ही अशी भाजी होत्या मिळून किती आल्या बघा. म्हणून याला शेंगदाण्याचं कूट घालायची काही गरज नाही. आणि हेच तुम्हाला जर रसा भाजी पाहिजे असला तर अजून थोडंसं पाणी घातला तरी पण चालतं. भोगीला भाकरी आपण वाटतोय का नाही, त्या भाकरीवर ही अशीच भाजी लागते. भाकरी बसाय तर पाहिजे की, नाहीतर रसा भाजी केली की भाकरीवरनं सगळीकडे पसरते. म्हणून अशी जरा भाजी घट्टच करायची. आपलं रोजचंच धावपळीचं जीवन आहे, प्रत्येकांचं सगळीकडं पळापळी पळापळीच असत्या. पण असं सण केल्यात की पूर्वीच्या लोकांनी एकत्र यावं, सणासुदीला त्याचा आनंद घ्यावा, म्हणून हाय जी 12 सण आहेत का नाही ती सगळं साजरं करा. वर्षभर आपण वर्षातनं एकदा संक्रांत भोगी येत्या, आधीमध्ये असं भाजी करून खातोय का बघा मिक्स सगळी, नाही का नाही. म्हणून शक्यतो सगळं सण साजरं करायचं आणि भोगी तर पहिला साजरी करा, म्हणजे हे सगळ्या भाजीचा आनंद आपल्याला घ्यायला येईल. आणि वर्षातला ही पहिला सण आहे आणि हे मराठी माणसानं का नाही करायचाच, म्हणून सगळं पण येत्याल ते सण साजरंच करायचं. नाहीतर रोजचंच आहे की हो, पळापळी उठा उठी जायचं याचं सगळं धावपळच आहे आपल्या जीवनात. मग ह्या सणाचा आपण आनंद तर कधी घ्यायचा, म्हणून ही प्रत्येक 12 सण ह्यासाठी केल्यात की त्या दिवशी सुट्टीच काढून का नाही आनंदात साजरा करायचा, कुठला पण सण असू दे.